नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, वि विधानसभा निवडणूक आता वीस तारखेला होणार आहे आणि मतदानादरम्यान भरायची केंद्राध्यक्षाची भरलेली दैनंदिनी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, आता ही दैनंदिनी हे केंद्राध्यक्षाची डायरी भरलेली आहे. आता भरलेल्या स्वरूपात बघा, सर्वात आधी काय आलेलं आहे, मतदारसंघाचं नाव इथं लिहिलेलं आहे, मतदारसंघाचं नाव विधानसभा मतदारसंघ, नंतर मतदानाचा दिनांक आपल्याला टाकायचा आहे, नंतर मतदान केंद्र जे आहे त्याचा क्रमांक आणि त्याचं नाव आपल्याला लिहायचं आहे, ते कुठली शाळा असेल त्याचा खोली क्रमांक वगैरे. नंतर यापैकी कोणतेही ठिकाण मतदान केंद्र आहे का, जसं खाजगी किंवा सरकारी इमारत, तर ते आपली सरकारी इमारत असते, शासकीय इमारत. नंतर स्थानिक भागातील मतदान अधिकाऱ्यांना नेमणूक केली असल्याची त्याची संख्या, तर स्थानिक भागातील उमेदवार नेमणूक केलेली नाही आहे तर नाही लिहिलेलं आहे. त्यानंतर याचे यथेचरित्या नेमलेल्या मतदान अधिकाऱ्याच्या गैरहजेरीत एखादा मतदान अधिकाऱ्याची नेमणूक केलेली असल्यास तर ते नेमणूक चे नेमणुकीचे कारण, तर आपण नेमणूक कोणाची केलीच नाही आहे तर त्याचे कारणंसुद्धा येणार, ते नाही लिहायचं. नंतर वापरलेल्या नियंत्रण युनिटची संख्या, तर आता कंट्रोल युनिट आपलं एकच असते तर एक नंबर टाकायचा. वापरलेल्या नियंत्रण युनिटचा नियंत्रण युनिटचा अनुक्रमांक, त्या मशीनचा जो अनुक्रमांक आहे कंट्रोल युनिटचा तो आपल्याला लिहायचा आहे. नंतर वापरलेल्या मतदान युनिटची संख्या आपला एक असेल तर एक, दोन असतील तर दोन लिहायचं आहे. नंतर वापरलेल्या मतदान युनिटचा अनुक्रमांक आपल्याला लिहायचा आहे, इथं दोन असतील दोन नंबर लिहायला लागतील. वापरलेल्या कागदी मोहरीची संख्या आपल्याला एक भेटली एक लिहायचं. वापरलेल्या कागदी मोहरीचा अनुक्रमांक तो आपल्याला लिहायचा आहे. नंतर पुरवलेल्या विशेष खून चिठ्ठीचे स्पेशल टॅगची संख्या आपल्याला लिहायची आहे, किती स्पेशल टॅग मिळाल्या. वापरलेल्या विशेष खून चिठ्ठ्याचा अनुक्रमांक लिहायचा आपल्याला, दोन असतील तर दोनचा अनुक्रमांक आपल्याला लिहिलेला आहे. नंतर कोणत्या वापरलेल्या विशेष खून चिठ्ठ्याची संख्या लिहायची आहे, वापरलेल्या विशेष खून चिठ्ठ्या विशेष खून चिठ्ठ्याचे अनुक्रमांक टाकायचे आहेत, वाप न काम न करता वापर न करता परत केलेल्या खून चिठ्ठ्याचे क्रमांक टाकायचे आहेत. त्यानंतर ज्या मतदान केंद्रावर व्ही पॅट वापरत अस वापरत असेल त्या मतदान केंद्राकरता लागू असेल. आता सगळेच मतदान केंद्र व्ही पॅट आहे. वापरलेल्या मुद्रांक प्रिंटची संख्या, मुद्रांक प्रिंट एक लिहायचा आहे, मुद्रांकाचे नंबर आपल्याला टाकायचा आहे. ज्या उमेदवाराचे मतदान केंद्रावर मतदान प्रतिनिधी नेमणूक केली होती अशा उमेदवाराची संख्या, तिची संख्या लिहायची आपल्याला, इथं तीन लिहिलेली आहे. मतदानाच्या प्रारंभी हजर असलेल्या मतदान प्रतिनिधी संख्या, प्रतिनिधी किती हजर होते ते टाकायचे आहे, इथं दोन टाकलेलं आहे. उशिरा झालेल्या मतदान प्रतिनिधी संख्या आपल्याला उशिरा आलेल्या मतदान प्रतिनिधीची संख्या लिहायची आहे. मतदान बंद करतेवेळी हजर असलेले प्रतिनिधी याची संख्या लिहायची आहे. मतदान केंद्रावर नेमून दिलेले एकूण मतदाराची संख्या, किती संख्या एकूण मतदाराची ती टाकायची आहे.
मतदार यादीच्या चिन्हांकित प्रतीनुसार मत देण्याचे परवानगी असलेले मतदाराची संख्या. तर आता बघा इथं सातशे बारा आलेले एकूण मतदान गावाचं. नंतर मतदार वहीप्रमाणे नोंदवहीप्रमाणे नमुना सतराप्रमाणे प्रत्यक्षपणे मतदान केलेल्या मतदाराची एकूण संख्या आहे चारशे पंधरा, म्हणजे चारशे पंधरा जे मतदारांनी मतदान केलेलं आहे. मतदान यंत्राप्रमाणे नोंद असलेली संख्यासुद्धा तेवढीच येणार आहे चारशे पंधराच. मतदान करण्यास नकार दिलेल्या मतदाराची संख्या इथं काही नाही, कुणाला नकार दिलेला नाही. पहिल्या मतदानाची काही सही आणि इकडे केंद्राध्यक्ष सही करायची आहे. नंतर मतदान केलेल्या मतदाराची संख्या आहे आहे चारशे पंधरा, पुरुष दोनशे पंचवीस, स्त्री एकशे नव्वद, तृतीयलिंगी काही नाही, एकूण चारशे पंधरा. आक्षेपितमध्ये नाही आहे. स्वीकारलेल्या आक्षेपाची संख्या निरंक, नाकारलेल्या आक्षेपाची संख्या निरंक, जमा केलेल्या रकमेची संख्या निरंक. निवडणूक कार्यप्रमाणपत्र तर आता यावेळेस नाहीच आहे. मतदान केलेल्या भारताबाहेरील त्याची संख्या निरंक आहे. त्यानंतर सोबत्याच्या मदतीने मतदान के केलेल्या मतदाराची संख्या इथं आपल्याला जर असेल तर टाकायचे, नाही तर नाही लिहायचं आहे. बदली व्यक्तीद्वारे मतदान केलेल्या मतदाराची संख्या असेल तर टाकायचे, नाही तर नाही टाकायचे. प्रदत्त मते असतील तर लिहायचे, नाही तर नाही. नंतर मतदाराची संख्या ज्याच्याकडून ज्या संबंधीचे प्रतिज्ञापत्र घेतले ते ते लिहायचं आहे. ज्याच्याचे प्रतिज्ञापत्र ज्यांना दिले त्याचं लिहायचं आहे, ते निरंक आहे. मतदान तहकूब करणे आवश्यक झाले काय आणि झाल्यास तहकुबीची कारणं, तर आता हे नाहीच आहे. नंतर आता दर दोन तासामध्ये दिलेली आकडेवारी लिहिली बघा, इथं दिलेले सात ते नऊ चाळीस, नऊ ते अकरा एकसष्ट, अकरा ते दोन नव्वद, एक ते तीन एकशे दोन आणि दो तीन ते पाच एकशे बावीस असं चारशे पंधरा वोटिंग झालेलं आहे. मतदान केंद्राला भेट प पत्रकानुसार भेट देणारा तपशील, हा तपशील आपल्याला इथं लिहायला लागतो. याच्यात भेट देणारा अधिकारी नाव लिहायला लागते, भेटण्याची वेळ, मतदान प्रक्रियेचे संक्षिप्त वर्णन, शांततापूर्ण घटना काही झाली असेल तर ते लिहायचं आहे. नंतर भेटीच्या वेळीपर्यंत झालेली मतदान संख्या नमुना सतरानुसार आणि ई व्ही एमनुसार किती ते टाकायचं आहे. नंतर मतदान संपतेवेळी रांगेत उभे असलेल्या मतदान दिलेल्या चिठ्ठ्याची संख्या ते लिहायची आपल्याला इथं. ज्या शेवटच्या मतदाराने जे त्याचे त्याचे मत दिल्यानंतर अभिरूप मतदान ज्यावेळी बंद केलं तेव्हाची वेळ आपल्याला इथं लिहायची आहे बघा. त्यानंतर निवडणूक निरीक्षक अपराधाची तपशीलवार नोंद काही झाली का, तर ते नाही आहे. खालील प्रकारच्या प्रकरणाची संख्या आहे. मतदान केंद्रामध्ये शंभर मीटरच्या परिसरात प्रचार करणे, मतदाराची तोतियागिरी, आता हे सगळं नाही नाहीच येईल, असं कोणी करत नाही. त्यानंतर पुढील गोष्टीमुळे मतदान केंद्रात खंड पडला होता का, तर हे सुद्धा काही होत नाही, याच्यासुद्धा नाही नाही करायचं आहे. नंतर मतदान केंद्रावर वापरण्यात आलेल्या कोणत्याही मतदान यंत्राद्वारे झालेल्या मतदानास पुढील गोष्टीमुळे बाधा झाली का काय याबाबतचा तपशील द्यायचा, हे सुद्धा सर्व नाही नाहीच येते. नंतर ठिकाण लिहायचं आहे, दिनांक लिहायचा आहे, इकडे केंद्राध्यक्ष सही करायची आहे. तर बघा अशा प्रकारे केंद्राध्यक्ष दैनंदिनी सुटसुटीत एकदम सोप्या पद्धतीनं दिलेली आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.